नमस्कार शिक्षक मित्रांनो, सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन म्हणजेच CCE आता झाले आहे अधिक सुलभ आणि जलद. सादर आहे CCE मूल्यांकन ॲप, तुमच्या मूल्यमापन प्रक्रियेसाठी एक परिपूर्ण साथी. हे आहे आमचे वापरण्यास सोपे होमपेज. येथून तुम्ही विद्यार्थ्यांचे मूल्यमापन सहज आणि त्वरित सुरू करू शकता. विद्यार्थ्यांचे गुण नोंदवणे आता खूप सोपे. फक्त काही क्लिक्समध्ये गुण टाका आणि प्रगती जाणून घ्या. वर्णनात्मक नोंदी निवडा. विद्यार्थ्यांच्या प्रगतीबद्दल अचूक आणि अर्थपूर्ण टिप्पण्या सहज जोडा. अध्ययन निष्पत्तीनुसार प्रगती स्तर निवडा आणि प्रत्येक विद्यार्थ्याची प्रगती स्पष्टपणे समजून घ्या. विस्तृत तक्ते आणि PDF अहवाल त्वरित तयार करा. तुमचा वेळ वाचवा आणि विद्यार्थ्यांचे प्रदर्शन सहजपणे निरीक्षण करा. CCE मूल्यांकन ॲप आत्ताच डाउनलोड करा आणि मूल्यमापनाची प्रक्रिया सुलभ करा. शिक्षणाला नवी दिशा द्या. CCE मूल्यांकन ॲप, शिक्षकांसाठी, विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी.